श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकार अकरा वर्षांच्या कार्यकाळाच्या पूर्ततेपर्यंत पोहोचलं आहे. या अकरा वर्षांच्या कार्यकाळात भारतानं वेगानं प्रगती करत असलेला देश म्हणून आपलं स्थान निर्माण केलं आहे. देशाच्या या यशात सौर ऊर्जा क्षेत्रानं साधलेल्या प्रगतीचाही मोठा वाटा आहे. त्याविषयीच आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वातील केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात भारतानं सौर ऊर्जा क्षेत्रात क्रांती घडवून आणल्याचं नक्कीच म्हणता येईल. केंद्र सरकारनं कायमच या क्षेत्राच्या प्रगतीला प्राधान्यक्रमावर ठेवल्यानंच दोन हजार चौदाच्या तुलनेत आज आपली स्थापित सौर ऊर्जा क्षमता पंचवीस पटीनं वाढली आहे. इतकंच नाही तर सौर ऊर्जेच्या दरातही तब्बल पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्तीची घट याच काळात झाली. प्रधानमंत्र्यांनी दूरदृष्टीनं आणलेल्या पीएम कुसुम आणि पीएम सूर्यघर यासारख्या योजनांमुळे आपल्या ऊर्जा सुरक्षेची सुनिश्चिती झाली आहे. त्यासोबतच कोट्यावधी नागरिकांचं जीवनमानही उंचावलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सौर ऊर्जा क्षेत्राच्या प्रगतीनं आत्मनिर्भरता, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकास अशा अनेक पैलूंना स्पर्श केलाय. त्याचविषयी अधिक जाणून घेऊया या सौर ऊर्जा क्षेत्राचे अभ्यासक डॉक्टर विनय हसबनीस यांच्याकडून.
सौर ऊर्जा आधारित वीज निर्मिती संकल्पना गेली तीस ते पस्तीस वर्ष अस्तित्वात आहे. भारताच्या अनुषंगाने विचार करता ही संकल्पना भारतात दोन हजार दहा साली खऱ्या अर्थानं रुजली. दोन हजार दहा साली भारत सरकारचे तत्कालीन पंतप्रधान श्री मनमोहन सिंग यांनी Jawaharlal Nehru National Solar Mission याची स्थापना केली, ज्या अंतर्गत मिशनचे प्रमुख उद्दिष्ट सोलर एनर्जीचे मोठ्या प्रमाणावर प्रमोशन आणि सोलर एनर्जीशी संबंधित प्रकल्प उभारणीचे होते. पण ज्यावेळी आपण गेल्या पंधरा वर्षाचा कालखंड आपण बघतो, तर जवळपास पंधरा वर्ष झालेली आहेत, तर त्यात प्रामुख्याने दोन कालखंड आपल्याला दिसतील. पहिला कालखंड हा दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पंधरा आणि दुसरा कालखंड दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार पंचवीस असा दिसेल. पहिल्या कालखंडात सौर ऊर्जा निर्मितीची संकल्पना ही नवीन होती, सौर ऊर्जेच्या उपकरणांची किंमतही भरपूर होती आणि ज्याला आपण म्हणतो सौर ऊर्जेशी संबंधित एज्युकेशन, हा पहिला कालखंड त्यात बराचसा गेला. त्यामुळे पहिल्या कालखंडात या तिन्हीच्या तिन्ही चारी कारणांमुळं सौर ऊर्जेचे प्रकल्प सुमारे तीन हजार मेगावॉट कपॅसिटीचे लागले. दुसऱ्या कालखंडात आपण जर का बघितलं तर सुमारे पंच्याहत्तर ते शहात्तर हजार मेगावॉट कपॅसिटीचे प्रकल्प उभे राहिलेले आहेत. दुसऱ्या कालखंडात सौर ऊर्जा उपकरणांची किंमतही हळूहळू कमी कमी होत गेली. आपण कंपॅरिझनच जर का केली तर पहिल्या कालखंडाच्या मानाने दुसऱ्या कालखंडात सुमारे पंधरा ते वीस पटीनं सौर ऊर्जा उपकरणांची किंमत कमी झाली. तसेच सरकारी स्तरावर उपाययोजना सांगितल्या गेल्या. उदाहरणादाखल सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीत प्रकल्पाच्या खर्चावर आधारित सबसिडी डिक्लेअर केली. एस्पेशली उद्योग क्षेत्रात सौर ऊर्जा प्रकल्पाला येणाऱ्या खर्चावर डिप्रिसिएशन डिक्लेअर केलं. तसेच सौर ऊर्जा प्रकल्पाला येणाऱ्या खर्चाचा काही वाटा सरकारने उचलण्याचे ठरवले, ज्याला आपण व्हायबिलिटी गॅप फंडिंग म्हणतो. आणि अनेक राज्यात मोठ्या प्रमाणावर सोलर पार्क उभ्या केल्या. या तिन्ही चारी गोष्टींचा परिणाम असा झाला की पहिल्या कालखंडात जे साधारण स्केल होतं त्याच्या अगेन्स्ट दुसऱ्या कालखंडात सौर ऊर्जा प्रकल्पांची संख्या जवळपास वीस ते पंचवीस पटीनं वाढली. संख्या वाढल्यामुळे उपकरणांच्या किमतीत प्रचंड घट झाली. गेल्या काही वर्षात जर तुम्ही बघितलं तर भारत सरकारने सर्व स्तरावर प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना जाहीर केल्या. घरगुती वापरासाठी पंतप्रधान सूर्यघर तो बिजली योजना यासारखी योजना डिक्लेअर केली, ज्याच्या अंतर्गत सुमारे एक कोटी घरांवर घरगुती सौर ऊर्जा प्रकल्प संच बसण्याचे उद्दिष्ट आहे, ज्याच्या अंतर्गत प्रत्येक प्रकल्पाला सरकारने सबसिडी डिक्लेअर केली. उद्योग क्षेत्रासाठी सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रकल्प सहाय्यता निधी उपलब्ध करून दिला. त्या राज्यातील वीज मंडळांना सरकारने निर्देश दिले सोलर एनर्जीच्या प्रमोशनसाठी ओपन ॲक्सेस अंतर्गत, ज्याच्या अंतर्गत त्या राज्यातील वीज निर्मिती मंडळं जी आहेत सरकारी, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल करून द्यावं, ज्या योगे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प एके ठिकाणी आणि त्याचा वापर दुसऱ्या ठिकाणी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर करून घेता येईल. तिसरी गोष्ट, शेतकरी किंवा ज्याला आपण म्हणतो agro sector, agro sector promote करण्यासाठी सरकारने पी एम कुसुम योजनाच्या अंतर्गत सौर पंप तसेच सौर प्रकल्प अशा दोन स्कीम आणल्या. सौर ऊर्जा पंपाच्या अंतर्गत सरकारने सुमारे नव्वद टक्के सबसिडी शेतकऱ्यांसाठी डिक्लेअर केली, ज्या योगे अनेक सौर पंप उभे राहिले आणि अजूनही उभे राहत आहेत. दोन हजार दहा किंवा चौदा पंधराच्या आसपास जर का विचार केला तर सौर ऊर्जेच्या निर्मितीचा खर्च सुमारे सहा ते साडेसहा रुपये प्रति युनिट होता, जो ओव्हरऑल स्केल वाढल्यामुळे सुमारे आजच्या घडीला दीड ते दोन रुपये या दरम्यान आलेला आहे. तसेच सौर ऊर्जेच्या अनुषंगाने ज्याला आपण म्हणतो की कार्बन फुटप्रिंट किंवा सौर ऊर्जेच्या प्रकल्प उभारणीमुळे अनेक स्तरावर भारताचा फायदा झाला. सर्वप्रथम म्हणजे सौर ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा असल्यामुळे जीवाश्म आधारित ऊर्जा जी असते त्याच्या कंपॅरिझनमध्ये कार्बन उत्सर्जन सौर ऊर्जेत शून्य असते. त्यामुळे जागतिक स्तरावर आपल्याला कार्बन उत्सर्जन कमी करण्याची जी अनेक उद्दिष्टे आपण पॅरिस हवामान वचनबद्धतेच्या कॉन्फरन्समध्ये दिली ती साध्य करता आली.
श्रोतेहो, सौर ऊर्जा क्षेत्रात साधलेल्या प्रगतीचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे भारतानं या क्षेत्रात आत्मनिर्भरतेच्या दिशेनं केलेली वाटचाल. त्या दृष्टीनंच केंद्र सरकार विविध माध्यमातून देत असलेल्या सातत्यपूर्ण पाठबळामुळे आज भारताची सौर मॉड्यूल उत्पादन क्षमता चौऱ्याहत्तर गिगावॅटपर्यंत पोहोचली आहे. महत्त्वाचं म्हणजे उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजना, सीमा शुल्क आणि कठोर मानकांसारख्या धोरणांमुळे आपली सौर सेल आयात वीस टक्क्यानं तर सौर मॉड्यूलची आयात सत्तावन्न टक्क्यानं घटली आहे, तर त्याचवेळी निर्यात तीन पटीने वाढली आहे. या बदलानं भारताला जागतिक सौर ऊर्जा बाजारपेठेत एक प्रमुख उत्पादन केंद्र म्हणून नवी ओळख दिली आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत सौर ऊर्जा क्षेत्राचे अभ्यासक गजानन जोशी.
आपण सौर ऊर्जेमध्ये भारत म्हणून खूप मोठी प्रगती केलेली आहे, परंतु जे आपण सुरुवात केली दोन हजार दहाला त्यावेळेला आपलं पूर्णपणे अवलंबित्व आपली पूर्ण चायना आणि इतर देशांच्या वरती होती आणि आपण त्यावेळेला चायनाकडून बरेचसे सोलरचे पॅनेल्स आणि बाकीचे कॉम्पोनंट्स आपण तिकडून घेत होतो. पण पुढे काय झालं की आपण आपलं स्वतःचं प्रोडक्शन, आपल्या इथं स्वतःचं उत्पादन केलं पाहिजे, ही जी एक आपली भावना होती त्याच्यातून मग आपण सुरुवात केली. आणि मग पहिल्यांदा आपण असं केलं की आपल्या इथले जे प्रोडक्शन करणारे आहेत त्या प्रोडक्शन करणाऱ्या लोकांना चालना मिळावी म्हणून सुरुवातीला गव्हर्नमेंटनी सेफगार्ड ड्युटी या नावाखाली जे काही परदेशातून येतील त्याच्यावरती सेफगार्ड ड्युटी होती. ती सेफगार्ड ड्युटी जवळजवळ दोन अडीच वर्ष होती. त्याच्यानंतर मग आपण रेग्युलर जी आपली कस्टम ड्युटी असते ती सुरू केली. आणि हे दोन्ही करत असताना आपल्या इकडचे जे उत्पादक आहेत सोलर पॅनेल मधले त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळाली, त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये एन्करेजमेंट मिळाली आणि ते लोक याच्यामध्ये यायला लागले. ह्या पुढच्या काळामध्ये सरकारने आणखी एक खूप महत्वाची गोष्ट केली, ती म्हणजे प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह हे जे आपल्या इथले जे उत्पादक आहेत त्यांना द्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग सोलर मॉड्यूल किंवा सोलर पॅनेल जे उत्पादन करणारी त्यांना मग ह्या प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्हचा बेनिफिट देणं गव्हर्नमेंटने सुरू केलं. त्याच्यामध्ये काय होतं, पहिली जी फेज होती त्याच्यामध्ये जवळजवळ साडेचार ते पाच हजार कोटीचं सरकारने त्यांना प्रोत्साहन दिलं आणि दुसऱ्या फेजमध्ये जवळजवळ एकोणीस ते वीस हजार कोटीचं जास्त सक्षम झाले आणि ते प्रोडक्शन करायला लागले. आधी फक्त सोलर पॅनेलच आपल्याकडे बनत होते, पण आता सोलर पॅनेलच्या आधीची जी स्टेप आहे, जे रॉ मटेरियल आहे ते जे आहे ते म्हणजे सेल. आता भारतामध्ये सेल देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन केलं जातं. याचा एक फार मोठा फायदा काय होतोय ते पण सांगतो. बरेचसे जे देश आहेत परदेशातले त्यांच्याकडे चायनावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ड्युटी लावलेली आहे किंवा चायनाचे काही प्रॉडक्ट त्यांनी बॅन केलेत. त्याचा फायदा असा होतोय की आपल्याकडचे जे सौर ऊर्जा पॅनलचे जे उत्पादक आहेत ते इथून निर्यात करू शकतात मोठ्या प्रमाणात. तो एक फार मोठा फायदा आहे.
श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं कायमच शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलं आहे. त्या अनुषंगानं सरकारनं सौर ऊर्जा क्षेत्राची कृषी क्षेत्रासोबत घातलेली सांगडही तितकीच महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना अनुदानावर सौर पंपाचा पुरवठा करणं, त्यांना सौर ऊर्जा निर्मितीचा अतिरिक्त उत्पन्नाचा उपलब्ध करून दिलेला नवा मार्ग, इतकंच नाही तर सौर ऊर्जा निर्मिती प्रक्रियेतल्या जमिनींचा प्रत्यक्ष कृषी प्रक्रियांसाठी वापर याची व्याप्ती मोठी आहे. याचविषयी सविस्तरपणे सांगतायत सौर ऊर्जा क्षेत्राचे अभ्यासक गजानन जोशी.
जी हरित ऊर्जा आहे ज्याच्यामुळे पर्यावरणाला धोका न होता पण आपल्याकडच्या सगळ्या लोकांना, आपल्याकडच्या उद्योग व्यवसायांना, आपल्याकडच्या शेतकऱ्यांना वीज मिळावी, ती चांगल्या पद्धतीची मिळावी आणि ती कायम मिळावी, याच्यासाठी म्हणून आपण सौर ऊर्जेचा आपण ते स्वीकारलं आणि त्याच्यावरती आपण दोन हजार दहा पासून आपण प्रगती करतोय. पण ह्याच्यामध्ये महत्वाचे काही टप्पे आहेत. तर आपण सुरुवातीला जे सौर ऊर्जा प्रकल्प लावले त्याच्यामध्ये उद्देश हाच होता की सगळ्यांना वीज मिळावी. मग ती इंडस्ट्रीजना मिळायला लागली, मग आणखीन काही मोठे प्रोजेक्ट लागले, सगळ्यांना मिळायला लागले. पण शेवटी ही जी वीज आहे ही शेतकऱ्यांना किती प्रमाणात मिळते, सलग मिळते की नाही वगैरे वगैरे या विषयावरती पण त्याच्यावरती चर्चा ही व्हायला लागली. आणि मग लक्षात असं आलं की शेतकऱ्यांना वीज मिळतीये परंतु त्यांना दिवसा वीज मिळायला पाहिजे, तर ती कशी मिळवता येईल. मग त्याच्यातून पीएम कुसुम योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान ही जी आपली पॉलिसी आहे ह्याची सुरुवात झाली. मग ह्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिसीज की कुसुम ए, कुसुम बी, कुसुम सी. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा होता तो हा होता की शेतकऱ्यांना त्यांचे जे इरिगेशनचे पंप आहेत ते पंप चालवण्यासाठी त्यांना कायम स्वरूपाची वीज मिळाली पाहिजे आणि ती जर का ग्रीन एनर्जी असेल तर फार चांगली. मग त्याच्यातून ह्या ज्या पॉलिसीज होत्या ह्या केंद्र सरकारने आणल्या. हे आणत असताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांच्या संगनमताने ह्याच्यामध्ये सुरुवात झाली. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना पैशाची पण मदत मिळायला लागली. आणि हे करत असताना त्याच्यामध्ये मग दोन मेगावॉट, पाच मेगावॉट, वीस मेगावॉट अशा तऱ्हेनं त्याची कॅपॅसिटी वाढवत गेले. शेतकऱ्यांना त्यांच्या कामासाठी वीज मिळतीये. त्याच्यामध्ये जे ॲग्रिकल्चर फीडर आहेत त्या ॲग्रिकल्चर फीडरना ह्या, ह्या हे जे सगळे सौर ऊर्जा प्रकल्प आहेत जे ह्या पीएम कुसुम योजनेतून आहेत ते तिथं वीज दिली जाते आणि त्यांना ती वीज वापरता येते. त्याच्यामध्ये आणखी एक महत्वाचं टाकलेलं आहे की त्याच्यात जे सौर ऊर्जा पॅनेल वापरले जातील ते शक्यतो भारतामध्येच मॅन्युफॅक्चर केलेले असतील, त्याला म्हणतात D C R, domestic content regulation. याच्यातले एक महत्वाचा मुद्दा आणखी एक घ्यायला पाहिजे की जे आपण सौर ऊर्जा प्रकल्प लावतोय त्याच्या खाली शेती करता येत नाही. मग त्याच्यातून एक विचार असा आला की शेती आणि सौर ऊर्जा एकाच ठिकाणी कसे नांदतील, म्हणजे आधी जे सौर ऊर्जा प्रकल्प लावले तिथं शेती करता येत नाही, मग आता पुढचे पंचवीस वर्ष शेती नाही करता येणार. मग आता नवीन जी काही टेक्नॉलॉजी येते त्याच्यामध्ये एकाच जमिनीवरती सौर ऊर्जा पॅनेल पण लागतील आणि सौर ऊर्जा पॅनेल बरोबर शेती पण करता येईल. मग त्याच्यातून आता सध्या पॉलिसी डेव्हलपमेंट चालू आहे, त्याच्यावरती चर्चा चालू आहे, कॉन्फरन्सेस चालू आहेत. त्याला नाव दिलेलं आहे ॲग्री व्होल्टाईक. त्यामुळे शेतकऱ्याला शेती विकायची गरज नाही, शेतकरी शेती करणार, शेतीचं पण उत्पन्न मिळेल आणि आपल्याला हरित ऊर्जा ही पण मिळेल.
श्रोतेहो, एका सौर ऊर्जा क्षेत्रातल्या या प्रगतीतून भारतानं जागतिक स्वच्छ ऊर्जा क्षेत्राचं नेतृत्व करणारा देश म्हणून आपलं स्थान निर्माण करण्याच्या दिशेनं ठोस पाऊल टाकलंय हे नक्की. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन अमिता बडे.